चला आज आपण करणार आहोत दही मिरची. दही मिरचीसाठी इथं मी ह्या बिनतिखटाच्या अशा मिरच्या आणलेल्या आहेत. आता याच्यासाठी चवीप्रमाणे मीठ, हळद, बडीशेप कुटून घेतलेली आहे एक चमचा, एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरी पावडर आणि एक छोटी वाटी दही आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. आता आपण प्रथम या मिरच्या आहेत त्या बारीक ला अशा लांबून इथून असा उभा कट घ्यायचा आहे. पहा, या मिरचीला असा आपण मधून असा कट घ्यायचा आहे. प्रत्येक मिरचीला अशा मी कट देणार आहे. हा माझा मातीचा तवा आहे, याच्यातच आता आपण दोन चमचे तेल तेल चांगलं तापलं की आपण मिरच्या चांगल्या तळून घ्यायचे आहेत. तेल तापलेलं आहे. आता या मिरच्या आपण सगळ्या तेलात सोडून चांगल्या डाग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. चांगले डाग पडले पाहिजेत मिरचीला आपल्या. पहा, आपल्या मिरचीला असा डाग पडलेला आहे. अशी मिरची भाजून घ्यायची आहे. आता याच्यात आपण बाकीचे मसाले टाकायचे आहेत. प्रथम आपण ही धणे पावडर, जिरी पावडर, हळद पावडर, बडीशेप, मीठ चवीप्रमाणे, थोडीशी हिंग घालायची आहे. मगाशी हिंग घालायचं राहिलं होतं, हिंग. हा माझा घरगुती मसाला आहे, तोही अर्धा चमचा घातलेला आहे. आणि याच्यात आपण हे दही आहे ते आ छोटी वाटी घातलेलं आहे. हे सगळे मसाले आपण मिक्स करून घ्यायचे. गोडसं दही घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं नाही आहे दही मिरचीला. यात सगळं मस्त असं हे मिरचीला लावून घ्यायचं आहे आपल्याला. ही आपली झाली दही मिरची. भाजीला काही नसेल तर आयत्यावेळी आपण हे दही मिरची बनवू शकता. छान लागते, खूप भारी टेस्ट लागते याला. गॅस बारीक करून पाच मिनटं आपण ही दही मिरची शिजवून घ्यायची आहे. त्यावर थोडंसं आपण लिंबूचा रस पिळायचा. बिया काढून घेतल्यात, पुन्हा हे खालीवर हलवून घ्यायचं आहे. चला, आपली ही दही मिरची आता एकदम खायला तयार आहे. एका प्लेटमध्ये आपण हिला सर्व करूया. पहा, आपली ही मस्त दही मिरची एकदम रेडी आहे. अब माझी डिश आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.